हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवणार आहे आपण झटपट बनणारे आलू पराठे. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली होती मी 4 आलू घेतले होते, मधातून त्याला कट केले. कट ह्यासाठी केले की ते आपले आलू पटकन बॉईल होईल म्हणून. नंतर घ्यायचे कुकरला लावून आणि त्याच्यामध्ये घालायचं 1.5 ग्लास पाणी घालायचं. नंतर द्यायचं गॅसवर ठेवून बॉईल होण्यासाठी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या इथं. तोपर्यंत आपण इथं वाटण तयार करून घेऊया आलू पराठ्याचं. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर आणि जिरे आणि एक लिंबू. लिंबू हे साईडला काढून ठेवायचं. नंतर वाटण लावून घ्यायचं मिक्सरला आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर इथं आपले आता आलू पण बॉईल झाले होते. नंतर एका चाळणीच्या साहाय्याने त्याला बाजूला काढून घ्यायचे आणि थंड झाले की त्याचे साल काढून घ्यायचे. सहजपणे असे साल निघून येत होते. नंतर घ्यायचं बारीक करून घ्यायचे आलू आणि सर्व असे तो बारीक करून घेतले मी. नंतर ठेवायचे इकडे कढाई तापायला. कढाईत घालायचं तेल. तेल तापलं की घालायची मोहरी. मोहरी छान तडतड झाली की घालायचं आपलं वाटण. 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचं. ते फ्राय झाल्यानंतर घालायची त्यात हळद. नंतर ती पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. नंतर कढीपत्ता व्यवस्थित त्याला पण फ्राय करून घ्यायचं. आणि सर्व मिश्रण फ्राय झाल्यानंतर आपले आलू घालायचे. छान त्यात मिक्स करून घ्यायचं आता. आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मसाला आपल्या आलूमध्ये गेला पाहिजेत. आणि सर्व मिक्स झाल्यानंतर घालायचं आता लिंबूचा रस पिळून घ्यायचा. पूर्ण इथं मी एक लिंबू घातलं होतं. नंतर घालायची कोथिंबीर बारीक चिरलेली आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपलं हे मिश्रण तयार झालं होतं, म्हणजे सारण तयार झालं होतं आलू पराठ्याचं. आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं थंड होण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता छान असं आलू पराठ्याचं आपलं इथं सारण तयार झालं होतं. नंतर घ्यायचं इकडं कणिक मळून घ्यायची.
आणि ती व्यवस्थित मळून झाली की आता आपण आलू पराठा तयार करून घेऊया. छान डो करून घ्यायचा आणि सारण भरून घ्यायचं. याच्यात पूर्णपणे असं थंड झाले की सारण भरून घ्यायचं आणि नंतर गोल आकारात लाटून घ्यायचा आपला पराठा. आणि इकडं तावा तपायला ठेवला होता मी. छान तेल घालून तूप किंवा तेल लावायचं. मुलांच्या पराठ्याला मी इथं तूप लावलं होतं. आणि दोन्ही बाजू असे आलू पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा. आणि आपला पहिला आलू पराठा इथं तयार झाला होता. आणि सर्व आलू पराठे मी इथं करून घेतले. आणि याला तुम्ही दह्यासोबत किंवा टमाटो सॉससोबत खाऊ शकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.